बायको, हे भारी आहे ना मध का?
हो.
20 रुपयाला बॉटल, छोटी बॉटल.
छान आहे ना.
पहिली नव्हती भेटत.
मग.
पहिलं नव्हतं हे असलं मध, डायरेक्ट मध भेटायचं ते. तू खाल्लंय कधी?
आणायची भेटू ही आणायची मध. काठी असायची, त्याला चिपकलेला असायचं, त्यात माश्या बिश्या आणि ते खायची. मला अजिबात आवडायचं नाही.
काय बोलायचं तुला? माशा तर मध बनवतात ना.
हा, बनवतात पण.
हा, मग त्यांना काढायचं असतं, त्यांना थोडी खायचं असतं ते. माशा साईडला काढायच्या आणि ते मध खायचं असतं.
होय ना.
खाल्लं नाही?
नाही.
मला तर लय आवडतं बाबा हे. आता हे डुप्लिकेट आलं आहे, म्हणजे आहे मधच आहे, पण केमिकल मिक्स करून बनवलेलं आहे. ते खरं ओरिजिनल मध.
तिची नाटकं बघा की, नखं काढायला.
पिलू, का नका काढू देत ना मम्मीला?
देती उलट.
देते वय.
देती, नखं काढू. येऊन कशी देवासारखी गप बसली.
एवढी शांत बसत नाही ती कधी. बघू, नको वाढलं तुझी.
हो, बघ, शांत बसते.
बघू, नको वाढलं तुझी.
बाई, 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 बाई.
ती मगातपासून काढते, तिला काहीतरी टोचत असेल तिला नकामध्ये, आहे ना? गपचूप एकटीच बसली काढत हळू हळू हळूहळू नकात.
हा, हा. आता नेल कटर घेतलं की लगेच येऊन बसते.
तुला माझे पण काढा. धर.
एक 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 राहिले.
माझे काढ.
एक राहिले, एक.
माझे काढ, माझे काढ.
एक राहिले, एक राहिले.
माझे काढ.
पिल्लू.
अरे.
एक राहिले फक्त. शेवटचं राहिलं.
का चिडते तेच कळत नाही.
तर हा, ते राहिले, ते काढून घेतलं. अहो, लहान लहान मुलं नखं काढून देत नाहीत. आरुष माहिती आहे ना? 5 वर्षाचा झाला तरी सुद्धा झोपत जरी नखं काढायला लागलो ना तरी हलायचा, नखं काढून देत नव्हता. नाही चिपकली बघ. एकच राहिलं तुझं, एकच राहिलं.
लय हुशार पण.
मग माझी येते.
पण बोलत का नाही तेच कळत नाही.
बोलायला लागलं तर ऐकायची नाही का त्याला, माहिती आहे का? हे म्हणा, डिस्टर्ब करू नका मला, आम्ही बिझी आहे आता. बघ बघ, नखं कापली सगळी.
बारको.
सगळी नखं कापली.
बघू बघू बघू. अरे वा वा वा.
बघू.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. अरे वा.
क्लॅप. हेड कुठे पिल्लू? हेड, हेड. अरे देवा, हेड.
नोज.
Nose, nose. आता काढले की पिल्लू सगळी, सारखी अशी हात करते तर.
ते दिसतं ना मग, नोज दाखव.
नोज कुठे? आरूचं नोज. आरूला नाही काय येत.
Nose, nose.
Tummy, hand.
तुला चायनीज आणणार होतं, परत बोललो घरी जेवण बनवलं असेल, त्यामुळं नाही आणलं.
का पोटात गेलं नसतं का माझ्या?
पण घरचं जेवण शिल्लक राहिलं असतं ना.
खाल्लं असतं सकाळ गरम.
कशाला वेस्ट करायचं, शिळं ठेवायचं? त्यापेक्षा जेव्हा बनवणार नाही, जेवण कमी असेल जेवण, तेव्हा आणायचं चायनीज.
असं कधी होणार आहे तेव्हा?
ठरवलं होतं ना.
रोजच असतंय ते, सगळ्या फॅमिली सोबत जेवण बनवायचं आणि तेच खायचं.
नाही नाही, ठरवून एकदा जेवायला जायचं असं बाहेर आणि मग खायचं.
किती दिवस झाले नाही ताई काय माहिती.
आता आज तारीख किती आहे? 14.
हा, चल.
14 तारीख ना? 14 तारीख ना? पुढच्या 7 तारखेला.
काय बाई बोलायचं एवढ्या दिवसांनी.
पेमेंट झालं जाऊ 7 तारखेला.
नको, तुमच्या आणि तुमचेच पैसे ठेवा.
कुठल्या हॉटेलमध्ये जायचं?
अंबर.
अंबर हॉटेल. काय खायचं?
चायनीज.
चायनीज खायचं.
Chicken crispy.
हां.
Chicken lollipop.
हां.
मोमोज.
मोमोज नसतं चायनीजमध्ये.
मस्त भेटत तिथं.
ते बाहेर भेटतं, स्टॉल्स वगैरे असतात ना त्याच्यावर.
Chicken chilli.
एवढं सगळं खायला तुझ्या पोटात जागा आहे का?
आहे की.
असे इथं बोलते, तिथं गेलं की जरासं काय खाल्लं की सगळं पार्सल करायला लावते. आठवतं ना मागच्या वेळेस केलं तसं? क्रिस्पी घेतला होता.
पण खरं म्हणजे ना, चायनीज घेतलं, बाकीचे आयटम घेतलेच नाही पाहिजे.
आणि तू सांगते 17-15 आता बोललीस मला मला बोलली.
नाही, सांगते मी.
हां.
खाऊ वाटतं, एक एक खाल्लं ना की पोटच भरतं, नंतर मग ते चायनीजचा राईस तर जाता जात नाही असं वाटतं.
मग तेच सांगतोय तुला.
उगाच घेतलं एवढं.
जेव्हा खायचं असेल तेव्हा पटापट सगळ्यांची नावं सांगून बसते आणि मागवलं की एक खायचं आणि बाकीचं तसंच ठेवायचं.
मला नाही ना, चायनीजमध्ये ते पहिलं ते काय असतं, ते नूडल्स देतात आणि सूप आणि rice.
Triple rice, triple rice, triple राईसमध्ये तिन्ही येतं एकदम.
मग तेच घ्यायचं ना आपण.
हां, मग क्रिस्पी विस्पी खाऊ नको तू.
तेवढ्यानेच पोट भरतं ते. उगाच हे जास्त एक्स्ट्रा घेतलं ना की जास्त जात पण नाही आणि असं वाटतं की उगाच यार पैसे घालवले की ते काही जागी तर दुसऱ्या दिवशी आपण पैसे खात असतो असं वाटतं.
हां.
मला तर असं वाटतं माहिती का, रोज काहीतरी खायला असं, भले ते 20 रुपयाची पाणीपुरी का असा.
रोज पाहिजे.
रोज पाहिजे 20 रुपयाचं.
बिल्डिंग खालीच आहे ना पाणीपुरी.
वैताग येतो ना.
मग पाणीपुरीला घरी बोलवायचं.
ते पाहिजे ना सेवा, होम डिलिव्हरी.
फोन करायचा, पाणीपुरी पार्सल भेज दो घर पे.
तिथे एक तास तो काम करतोय, त्यात पण बोलायचं पार्सल द्या घरी.
मग त्याने माणूस ठेवला ना तो तुझ्यासाठी घरी पार्सल द्यायला.
30 रुपये एक्स्ट्रा चार्जेस पण लावल की, 20 रुपयाची पाणीपुरी आणि 30 रुपये एक्स्ट्रा चार्जेस, 40 आणि 60 रुपये जातात. त्यापेक्षा 3 दिवस मी खाऊन येईन खाली जाऊन.
आता कशी व्यवस्थित बोलली एकदम.
<laughs> तिला रात्र झाली किती खेळी येते, किती खेळी सुटते.
पण पडशील, तसं नाही करायचं.
खायचं काय नाही बाहेर जाऊन. बाहेर जाऊन खायचं काय नाही, पण हे कसलंच खाऊन देत नाही.
कोण बारकी ना?
बारकलं.
नाही, आणि तिथे चेअर पण अशा नाहीत ना, मोठ्या मोठ्या चेअर पण नाही तिथे बसवावं तिला म्हणून.
खडे खडे खावं लागतं. ते इथं पण तसंच आहे, नीलकंठच्या स्वीट्स आहे ना, तिथं पण डोसा खायला गेलं की तिथं पण उभ्यानेच खावं लागतं.
अच्छा, खाली पण
प्लेट ठेवायला भेटते.
मग काय?
पण बसायला भेटत नाही.
बसायला तिथं जागा
बसायला भेटलं तरी नाही खाऊ द्यायची अशी पोरगी आहे. है ना बेलू?
मी त्या दिवशी मेडिकलमध्ये गेली होती आणि मेडिकलमध्ये मी गेली होती तर तिथली एक बाई काय बोलली माहिती आहे का, तुमची मुलगी खूप शांत आहे हो. म्हणजे शांत? मी तिला डायरेक्ट तुम्हाला म्हणलं हो म्हणायचं का नाही? हो शांत आहे. शांत. ती पण ही झाली असं ना, आई कशी बोलतीये, ही शांत पोरगी.
रडत नाही आमची आरू.
नाही तर म्हणजे आतापर्यंत आमच्या मुलांनी सगळा धिंगाणा केला असता.
आमच्या आरू रडत नाही विनाकारण. कोणी मारलं बोललं तरच रडते आणि जास्त त्रास देत नाही. एकटीच खेळत राहते, काय दिसत ते खेळत बसते, बघते बसते. त्याला असं काय भेटेल ते तिला हातात भेट द्यायचं आणि ती खेळत बसते मग. है ना पिल्लू? खायचं नाही पिल्लू काय पण. दुपारी काय बनवलं होतं का भाजी?
फ्लावरची भाजी केली होती.
फ्लावरची? आणि आता पण फ्लावरची होती?
ती दुपारचीच भाजी होती.
आता नाही बनवली?
कुठं जेवलं होतं तेव्हा दुपारी? तुम्ही झोपला, जेवायला उठा बोललं तर नाही उठला तुम्ही.
का नाही उठलं ते नाही माहित तुला?
मी पण तशीच झोपली म्हणून म्हणलं, जाऊ दे, मला पण नाही जेवायचं.
हां, तू नाही जेवली दुपारी?
नाही जेवली मी.
का?
मला भूक नव्हती.
का झालं तुला भूक नाही, भूक नाही बोलते?
तुम्ही लय आजकाल भांडायला लागला म्हणून मला.
मी कधी भांडलो तुला?
मग काय झोपला होता दुपारी? मी कधी भांडलो होतो तर?
मला राग आला तर मी झोपलो.
मला राग आलता झोपलो. मग मला पण राग आलता म्हणून मी पण नाही जेवली.
तुला कसला राग आलता?
आता एक दिवस नाही घरी कोण, जर मी केलं उशिरा काम तर काय बिघडणार आहे का? रोज तर मला झोप जरी आली तरी उठून काम करणं भागच आहे ना. मग आज
ते सगळं बरोबर आहे, पण काम बरोबर टाइम टू टाइम झालं पाहिजे. 12-1 वाजता भांडी कपडे धुणं केलं कसं व्हायचं?
असं रोजच मी टाइम टू टाइम, एक दिवस पण मला नको आराम, सगळं टाइम टू टाइमच काम हे झाले पाहिजे, तेव्हा सगळी गोड. आणि
आराम पण नाही करत तू. असं बा झोपली बाबा ठीक आहे, अंगावर घेऊन ठीक आहे ती गोष्ट. मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत बसशील, टाइमपास करत बसशील आणि ते बोलते आराम पाहिजे तुला.
रोज तर तेच असतं, सकाळी उठायचं घाईघाईनं, सगळं कामं करायची, दुपारची कामं करायची, घाईघाईनं सगळी बारकीला भरवायचं, हे सगळं मी करायचं.
तुम्ही किती कामं केली मग मला मदत म्हणून?
मला सुट्टी होती ना.
मग? मग मला नको काय का?
मग सुट्टी काय?
मी तर 2-2 तासच बसली असेल फक्त, 1.5-2 तास. त्यात पण बारकीला चारायचं, तसलंच काम होतं बसूनची. आणि जरासा मोबाईल वगैरे बघितला असं, तिला लागलं भांडायला, हा काय टाईम आहे का काम करायचं आहे आणि ते. माझीच बोलायचा की तू काय बसत बिसत जाऊ नको, तुझी तू काम करत जा. मग मी नाही तुमच्यापाशी बसायची. बसायचं, बोलायचं आणि नंतर भांडण करायचं.
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, काम कर, आराम कर, पण टाईम टू टाईम कर सगळं.
कसला टाइम टू टाइम?
सकाळी 10-11पर्यंत तुझं काम झालं पाहिजे ना.
कधी 10-11 वाजेपर्यंत? 9 वाजता घरातनं सगळी डब्बा घेऊन जातात.
हो.
हा, 8:30 8:45 वाजता डब्बा होतो.
8:30 होतं ना, मग तुझं काम नंतर काय आहे?
हां, नाश्ता करायचा, झोपायचं.
हां, आणि झोपायचं येऊन. 9 वाजता झोपलं की 10 वाजेपर्यंत झोपायचं, आराम करायचा, नंतर कामाला चालू करायचं.
आणि
11, 11:30पर्यंत काम होतं.
बारकी 10:30 10:45 वाजता कामाच्या टायमिंगला उठते. काय करू तिचं? तिला चारायचं राहू दे. रोज तर मी तशीच करते. माझ्या हलगर्जीपणामुळे तिचं वजन कमी होतंय, समजलं? तिला रोज मी टाइम टू टाइम चारत पण नाही कामाच्या नादाने. का तर तिथं आत्या वगैरे बसलेली असते, ते त्यांच्या अंडर राहावं लागतं म्हणून सगळी कामं करायची. पण आज एक दिवस होता, म्हणलं नाहीत घरी कोण, करीन माझी मी नंतर काम, थोडासा आराम करते. पण मला काय माहीत माझ्या मागं हे येईल. त्यापेक्षा रोजचं रुटीन नाही ना मला परवडत. मग घरी कोण नसलं ना, घरी सगळे असले की तुम्ही एकदम गोडीनं असता, पण जसं घरी कोण नसतं की तुम्हाला काय होतं काय माहिती.
आता गावाला गेलो होतो मी, काय बोलत होता?
हा, ग बसता बसता आणि एकदमच सगळं हे करता.
काय बोल?
मला चांगलं तुमची ती पण सवय माहीत झाली आहे. ग बसणार 1-2 दिवस ग बसणार, जशी वागते तसं वागू द्यायचं. आणि जसं चौथा पाचवा दिवस आला की बोलायचं असंच करते, तसंच करते, हेच करते, तेच करते. तुमच्या मला चांगल्या सवय माहीत झाल्या. मी बायको आहे तुमची.
मग बरोबर आहे, माणूस एकदा दोनदा जाऊ दे म्हणणार, आराम करू दे. तिसऱ्या दिवशी रोजच तसंच ठेवलं सगळं, कसं व्हायचं? सगळं काम ठेवायचं आणि तसंच रोज दिवस सगळे.
मला काय वाटतं माहिती आहे का, सगळ्यांनी उठावं म्हणजे कसं व्यवस्थित कामधंदा, नाश्ता पाणी होतं, भांडी बिंडी घासायला पडतात.
हं. आता पोळ्या उद्या करचाल तुम्ही?
माझी तर नाही इच्छा करायची. हे येडी, माझी तर नाही इच्छा पोळ्या करायच्या.
आता आई उद्या येईल, मग उद्या पोळ्या करा.
बघू.
पोळ्या खा पोट भरून.
Chinese cancel. मला माहीत असतं.
चायनीज परवा आणतो.
परवा बी काहीतरी नाही. परवा कोणता वार आहे? गुरुवार आहे. तेव्हा आपल्याला मटण खायचं नसतं, चिकन खायचं नसतं.
मग शुक्रवारी आणूया, नाहीतर रविवारी आणूया. काय आपल्याकडेच पडलेले दिवस सगळे पडलेले आहेत तसेच.